नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. होळी सण आता येतोय. होळी सणाच्या प्रसंगी आपण एकमेकांना शुभेच्छा कशा द्याव्यात, शुभेच्छा देत असताना कोणकोणते शब्द वापरावेत, शुभेच्छा देत असताना इतरांपेक्षा तुमच्या शुभेच्छा अत्यंत सुंदर होण्यासाठी किंवा लय भारी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे शब्द, वाक्य या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो आणि भगिनींनो, आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. होळी सणाच्या जबरदस्त शुभेच्छा तुम्ही आजपर्यंत वाचल्या नसतील, अत्यंत सुंदर भाषेत कमीत कमी वाक्यांमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही होळी सणाच्या शुभेच्छा द्या. समोरचा तुमच्यावर अत्यंत जाम खुश असेल. चला तर पाहूया हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. होळी सणाच्या शुभेच्छा अशा द्या. होळी म्हणजे रंगांचा उत्सव, आनंदाचा सण आणि नात्यांना नवीन उजाळा देणारा क्षण. रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंगबंधांचा. या सुंदर रंगांनी आपल्या जीवनातही सुख, समाधान, भरभराट आणि आनंदाचे सप्तरंग भरावेत हीच प्रार्थना. या उत्सवाचा आनंद घेताना सुरक्षिततेची काळजी घ्या. कोणत्या प्रकारचे घातक रंग किंवा अनुचित वर्तन टाळा. सण साजरा करताना आपले प्रेम, आपुलकी आणि स्नेह अधिक वृद्धिंगत होऊ द्या. ही होळी आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, नैराश्य दूर करून सुख समृद्धीचे नवे रंग घेऊन येवो हीच मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा होळी सणाच्या आपणास आणि आपल्या परिवारास मनपूर्वक शुभेच्छा. होळी हाय रे रंगीबेरंगी हाय रे, होळी हर्ष उल्हासाची, रंग उत्सवाची. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना होळी सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.